Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथे रेल्वे मैदानावर आंतरराष्ट्रीय योगा दिवस साजरा करण्यात आला असून या कार्यक्रमात केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्यासह रेल्वे विभागाचे DRM तसेच जिल्हाधिकारी व प्रशासकीय अधिकारी यांची देखील उपस्थिती होती. दरम्यान मंत्री गिरीश महाजन, रक्षा खडसे यांनी योगा करत नागरिकांनाही सुदृढ आरोग्यासाठी योगा करण्याचं आवाहन केलं. तसेच योगामुळे मानसिक संतुलन चांगले होते, त्यामुळे सर्वांनी योगा करावा असा सल्ला मंत्री गिरीश महाजन यांनी नाव न घेता एकनाथ खडसे यांना दिला आहे.
आता ताळासनातच उभा राहतो.
भाऊ, काय सांगणार, आज जागतिक योग दिवस हा साजरा करण्यात येतो आहे.
सर्वप्रथम आज जागतिक योग दिवसाच्या निमित्ताने सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. मला वाटतं आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आज एक योगा आपण बघितलं असेल, एक पृथ्वी एक स्वास्थ्य अशी नवीन घोषणा मोदींनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि दररोज आपण सगळ्यांनी योगा केला पाहिजे. आपल्या मानसिक संतुलनासाठी, शारीरिक संतुलनासाठी हा योगा अतिशय आवश्यक आहे. आणि म्हणून मोदीजींनी याचा प्रचार प्रसार देशभर नाही तर जगभर केलेला आहे. आज संपूर्ण जगामध्ये बघतात आपण आज योग दिनाच्या निमित्ताने सर्वदूर योगा केला जातो आहे. पण दररोज योगा म्हणजे जवळपास आज 180च्या वर देशांमध्ये हा योगा जाऊन पोचलेला आहे. आपलं स्वास्थ्य जर चांगलं ठेवायचं असेल आणि खरंच मानसिक स्वास्थ्य जर चांगलं ठेवायचं असेल तर योगा करणं हे अतिशय आवश्यक आहे. हा संदेशसुद्धा मोदींनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून मी सर्वांना आवाहन करेल की आपण दररोज थोडा वेळ काढून सकाळी योगा हा केलाच पाहिजे. आपली शरीर प्रकृती चांगली ठेवली पाहिजे, खानपान चांगलं ठेवलं पाहिजे. मोदींनी ज्याप्रमाणे आवाहन केलेलं आहे, कारण यांचा मोदींचा भर हा योगावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हा प्राचीन असे ही आमची एक प्राणायाम पद्धत आहे, पण आज देशातच नाही तर संपूर्ण जगामध्ये हा योगा जाऊन पोहोचलेला आहे. आणि म्हणून पुन्हा मी मनापासून या योग दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो.
हो, तुम्ही सुद्धा आज योग केलेला आहे, तुमचा अनुभव कसा आहे? नियमित सुद्धा तुम्ही करतात का?
मी योगा आज केलेला आहे. मी योगा खरं सांगतो मी फार करत नाही. मी दररोज 7-8 किलोमीटर पळतो, मी जिम करतो, मी वेट ट्रेनिंग करतो. मी लहानपणापासून कुस्तीगीर आहे एक चांगला, मी कबड्डीचा खेळाडू आहे आणि त्यामुळे मी व्यायाम दररोज करतो, पण योगा फार कमी करतो. म्हणजे प्रामाणिकपणे सांगायला काही हरकत नाही. पण निश्चित आता मी योगाला सुरुवात करणार आहे, कारण आता वयामानाने सुद्धा फार वजनं उचलणं, वेट ट्रेनिंग करणं हे फार योग्य नाही असा सल्लाही मला अनेक डॉक्टरांनी दिलेला आहे, तज्ज्ञांनी दिलेला आहे. आणि म्हणून मी आता दररोज योगा करण्याचा प्रयत्न करेल.
महाविकास आघाडीच्या नेत्यांनी 10 वर्षात मुंबईसाठी काहीच केलं नाही.
खरं आहे ना, चुकीचं काय?
तुम्ही बघा आज मुंबई 10 वर्षामध्ये किती बदललेली आहे, कशा पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चाललेलं आहे. अगदी सगळ्याच क्षेत्रामध्ये आज मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, हा किती वेगाने पुढे चाललेला आहे. नुसतं रस्त्याचं उदाहरण आपण घ्या, आज कुठे जा तुम्ही देशभरामध्ये, महाराष्ट्रात म्हणत नाही मी, मुंबईत म्हणत नाही, तर देशभरामध्ये कुठेही जा, इतके चांगले रस्ते या ठिकाणी होत आहेत, इतके चांगले रेल्वे मार्ग या ठिकाणी सुरू झालेले आहेत, नवीन रेल्वे सुरू झालेले आहेत, विमानतळ होत आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये विमानतळ होत आहे. म्हणून मला असं वाटतं की या 10 वर्षामध्ये या देशाचं चित्र बदलत चाललेलं आहे, बदललेलं आहे आणि सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे अगदी वैयक्तिक योजनांपासून, गरिबांच्या योजनांपासून, लाभांच्या योजनांपासून आज सर्व क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. उद्योग क्षेत्रामध्ये आपण मोठी भरारी घेतलेली आहे. आता आपण इम्पोर्टच्या ऐवजी आपण एक्सपोर्टर मोठ्या प्रमाणात झालेलो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की मोदीजींचं आता 11 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या 11 वर्षामध्ये आणि पूर्वीचा काळ याचं जर आपण मूल्यमापन केलं तर मला वाटतं खूप मोठा बदल, प्रचंड बदल हा आपल्या देशामध्ये झालेला दिसतोय.
खरी शिवसेना ही शिंदेची असंही ते म्हटलेलं आहे.
मग यात काय चुकीचं काय? आता लोक उबाठा का कुठला उबाठा ना, उबाठा यांच्याकडे तर चिन्ह पण नाही आहे, नाव पण नाही आहे, काहीच नाही त्यांच्याकडे. शिंदेचीच खरं सेना आहे, शिवसेना आहे, त्यांच्याकडे आता चिन्हही कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे वाटतं, सर्वोच्च न्यायालयाने. नाव पण त्यांना ते त्या ठिकाणी शिवसेना त्यांना मिळालेलं आहे. सगळ्यात जास्त आमदार 55 पैकी 45 आमदार त्यांच्याकडे त्या ठिकाणी आहेत. उबाठाकडे आहे काय राहिलं तो? सगळे 10 आमदार राहिलेले होते आणि आता त्याची परिस्थिती अजून नाजूक झालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे कोर्टाने शिक्कामोर्तब केलेलं आहे, आम्ही म्हणतो म्हणून नाही, की खरी शिवसेना ही शिंदेचीच आहे.
लोकल संघाचा कार्यक्रम होता, नाथा उपस्थित होते, फडणवीसांची भेट होईल असं म्हटलं जात होतं.
नाही, मला काही माहिती नाही त्यांच्याबद्दल, काय माझा त्यांचा काही फार संबंध नाही सध्या, त्यामुळे ते त्याची भेट होणार होती न होती त्याबद्दल मला काही कल्पना नाही.
मला आपण
हो, आज खरं योगा दिवस आहे. राजकारणात कोणाला योगाचा सल्ला देणार? आज योगा दिवस आहे, राजकारणात तुम्ही कोणाला योगा करायचा सल्ला देणार?
ते सगळ्यांनाच, त्याच्यामुळे शारीरिक संतुलनही चांगलं राहतं आणि मानसिक संतुलनही चांगलं राहतं. त्यामुळे मी आधीच सांगितलं की दोन्ही गोष्टींचा फार फायदा याच्यामुळे होतो आणि सर्वांनी मग योगा करावा.
मानसिक संतुलनाचा कोणाला सल्ला आहे?
आणि सगळ्यांनाच, अरे हे जगभर सांगितलं जात आहे, आपल्यापासून सगळ्यांना.
तुम्हाला पण आपल्या जवळचे
बोला.
आमचे संतुलन बिघडले का?
<laughs>
इंटरनॅशनल योगा डेच्या निमित्ताने मी सगळ्या देशवासियांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते योगा डेच्या निमित्ताने. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी या योगाचा संदेश संपूर्ण जगभराला दिला आणि आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून 21 जून आपण दरवर्षी साजरा करत असतो आणि ह्या वर्षीसुद्धा संपूर्ण जगामध्ये आज योग दिवस साजरा होतोय. आपल्या देशामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात योगा दिवस साजरा होतोय. शाळांमध्ये होतोय, कॉलेजेसमध्ये होतोय आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मला भुसावळ सेंटर देण्यात आलं होतं आणि इथे आपण क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून आणि रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून आज इथे जवळपास 3 ते 4 हजार लोकांचा योगाचा आज कार्यक्रम इथे आयोजित केलेला होता. त्यासाठी आपल्या राज्याचे मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन, तसेच भुसावळचे आमदार आणि राज्याचे मंत्री आदरणीय संजूभाऊ सावकारे, इथल्या DRM madam, collector साहेब व सर्व इथले अधिकारी असतील, सगळे भुसावळ तालुक्यातील लोक असतील, आज ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहे. आणि योग दिवस हा आपण फक्त एक दिवस न साजरा करता, म्हणजे योग हा रोज केला पाहिजे, कारण की आपल्या आरोग्यासाठी हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आपण नेहमी बघतो की ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आज कुठे ना कुठे मेंटली आणि फिजिकली फिट राहण्याची गरज आहे. नेहमी आपले प्रधानमंत्रीजी पण मॅसेज देत असतात की आज आपल्याला फिट इंडिया मुवमेंट हे संपूर्ण देशभरामध्ये राबवायचं आहे आणि
हॅलो, एक चाबी हरवली आहे, ज्यांनी कोणाला सापडली असेल
तोच प्रयत्न आज क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून आम्ही सुद्धा करतो आहे की फिट इंडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी सगळ्या देशामध्ये आम्ही घेत असतो. जसं आता सायकल ऑन संडे जो कार्यक्रम नेहमी घेतो, आता उद्यासुद्धा पंढरपूरला मोठा कार्यक्रमचं आयोजन केलेलं आहे.
तिथे जमा करा.
असे वेगवेगळे कार्यक्रम फिट इंडियाच्या अंतर्गत स्पोर्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून होत आहे आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स लोकांकडनं पण मिळतोय.
धानी विजय महाजन ही मुलगी जिथे कुठे असेल स्टेजवर यायची.
लोक आता आपल्या स्वतःच्या हेल्थकडे आता कॉन्शियसपणे बघायला लागलेले आहे आणि योग एक असं माध्यम आहे की जी आपली भारताची परंपरा राहिलेली आहे, आपली संस्कृती राहिलेली की ज्याच्यामधनं आपण स्वतःला फिट ठेवू शकतो, मेंटली चांगलं ठेवू शकतो आणि त्याचा परफॉर्म आपल्या कामांमध्ये त्याचा इफेक्ट चांगला येऊ शकतो.
ज्यांनाही चाबी सापडेल कृपया स्टेजवर आणून द्यायची आहे.
आणि आज मी आपल्याला सांगेल की योगा हा आता स्पोर्ट्समध्ये सुद्धा इन्क्लूड केला गेलेला आहे. आपली एशियन चॅम्पियनशिप पण आता होते आहे, वर्ल्ड चॅम्पियनशिप पण आपली झाली आणि येणाऱ्या पुढच्या एशियन गेममध्ये आता योगासन दिसणार आहे. आणि प्रयत्न चालू आहे की 2036मध्ये जेव्हा आपल्या इंडिया म्हणजे प्रयत्न करतोय की ऑलिम्पिक जेव्हा होस्ट करेल तेव्हा योगासन पण हा त्याच्यामध्ये राहील. आणि आपल्या सगळ्या देशवासियांसाठी खूप अभिमानाची गोष्ट असेल की जो योग आपण सगळ्या जगाला शिकवला तो योग आज ऑलिम्पिकपर्यंत जाऊन पोचलेला आहे.
धानी विजय महाजन ही मुलगी ठीक आहे, स्टेजवर येऊन तुझी आई शोधते तुला, ये इकडे, इथे थांब.
ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट राहणार आहे.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.